नमस्कार सर्वांचं स्वागत आहे MAULI KSK या आपल्या चॅनलवरती. मी राहुल इंगळे. मंडळी, आपण बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलला व्हिडिओ टाकत आहोत. जवळपास एक वर्ष झालं आणि आपल्या चॅनलचे सर्वांना माहिती आहे, जे काही सबस्क्रायबर आहेत ते आपले फक्त एकच खासियत आहे की आपण फक्त राजम्याचेच व्हिडिओ जे आहे आपण शेतकऱ्यांच्या मार्फत पोहोचवण्याचा आपण या चॅनलच्या माध्यमातून प्रयत्न करतो. मंडळी, असाच एक आपण विषय आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो, जे की सर्व जे काही आपले शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना पडलेला एकच प्रश्न, राजमाची पेरणी कधी करावी. जे काही तुमच्याकडे नंबर आहेत किंवा नंबरच्या नुसार जे शेतकरी कॉन्टॅक्ट करतायत त्यानुसार मी ह्या सीझनची सुरुवात या व्हिडिओपासून करतोय. या व्हिडिओमध्ये आपण राजमाची पेरणी नेमकी कोणत्या महिन्यामध्ये करावी आणि कधी करावी, नंतरचा जो पुढचा व्हिडिओ येणार आहे तो आपला आपण जातीविषयी, ज्या काही नवीन व्हरायटी आल्यात त्या कुठल्या व्हरायटी, कुठली व्हरायटी करायला पाहिजे. बरेचसे आता मार्केटमध्ये पण गोंधळ आहे, कन्फ्युज आहेत आपले सर्व शेतकरी बांधव की कुठली व्हरायटी करावी, मागच्या वर्षी जे काही भाव होते किंवा इतर गोष्टी. पण तो विषय आज नाहीये. आपण आज विषय घेऊन आलेलो की आपण राजम्याची नेमकी लागवड कधी करावी, पेरणी कधी करावी. कारण मेचा जो आहे पाऊस लवकर झालेला आहे, मे मध्ये पाऊस यावर्षी पडलाय. पेरणी जी आहे ते जूनच्या साधारण दहा दहा जून पर्यंत पेरण्या सर्व दूर आटोपलेल्या होत्या आणि त्याच अनुषंगाने आपण आजचा विषय निवडलेला आहे. तर आपण विषयाकडे वळूयात. मंडळी, सर्वांना माहित आहे की शक्यतो आपण जे आहे सप्टेंबर एंडिंग पासून सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर या कालावधीमध्ये जे आहे आपण राजमाची लागवड किंवा पेरणी करू शकतो, हे आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलेलं आहे. पण त्या अनुषंगाने ह्या ज्या आहे या ज्या बदलानुसार किंवा वातावरणानुसार सोयाबीनची आता बऱ्याच जणांची काढणी चालू असेल तर त्या अनुषंगाने आपण हा जो परतीचा पाऊस आहे हवामानाचा अंदाज घेऊन आजही आपण लागवड करायला हरकत नाही. फक्त जमिनीचा जो आहे जमीन उत्तम निचऱ्याची असणं आपल्याला महत्वाची, कारण सेन्सिटिव्ह पीक आहे, खूप नाजूक पीक आहे, त्यामुळे जास्त पाणी होणं त्याला हानिकारक आहे आणि कमी असणं देखील, कमी झालं तर आपण पाणी देऊ शकतो, पण जास्त झाल्यावर त्याच्यामध्ये जे आहे रोग किडीचा प्रादुर्भाव वाढून उत्पादनामध्ये कमी होऊ शकतं. त्या अनुषंगाने एकच सांगणं की सप्टेंबर एंडिंग पर्यंत किंवा आज देखील आपलं जर जमीन शेत त्या ठिकाणी तयार असेल तर आजही आपण त्याची पेरणी करू शकतो. पण शक्यतो ज्यांना आता या पंधरवाड्यामध्ये किंवा ह्या सप्टेंबर एंडिंग पर्यंत जर पेरणी करायची असेल लागवड, तर शक्यतो बेडवर जे आहे टोकन पद्धतीने करणार आणि करावी, कारण पावसाचा अंदाज आहे. जर तुमची जमीन जी आहे जर जमीन उत्तम निचऱ्याची असेल किंवा जर मुरमाड असेल तर त्यामध्ये आपण पेरणी करायला देखील हरकत नाही. आणि जो हंगाम आहे तो हंगाम सप्टेंबर एंडिंग पासून चालू होतो, म्हणजे सरासरी पंधरा सप्टेंबरच्या पुढे आपण पेरणी करू शकतो. पण पावसाच्या अंदाजानुसार किंवा हवामान बदलानुसार आपल्याला देखील त्यामध्ये थोडेफार चेंजेस करायला लागतील. ऑक्टोबरमध्ये जे आहे ऑक्टोबर पासूनचा काळ तो हा फुल्ली ह्याच्यासाठी उत्तम हंगाम आपण या ठिकाणी मानला जातो. कारण हे पीक जे आहे ते थंडीतले मुख्य पीक जे आहे ते उत्तर भारतातील पीक असल्यामुळं आणि आपल्याकडे देखील ह्या दोन तीन वर्षामध्ये त्या पद्धतीनं आपण सर्वजण यशस्वी उत्पादन घेतलेलं आहे, हे देखील बरेचसे उदाहरण आहे. तर त्या अनुषंगाने एवढंच सांगणं की पंधरा सप्टेंबरच्या पुढे आपण पेरणी करू शकता. पंधरा September, October, November, December ending पर्यंत हायली जे आहे आपण पेरणी करू शकतो. आणि त्यामुळेच हा व्हिडिओ केला की शेतकऱ्यांमध्ये जे काही कन्फ्युजन आहे ते त्या पद्धतीनं नसावं म्हणून जे आहे आपण पंधरा सप्टेंबरच्या नंतर जर नियोजन केलं तर निश्चितच त्यापासून आपल्याला फायदा होईल. आणि जास्तीत जास्त हायली जे आहे ह्याच्यामध्ये फक्त फ्लावरिंग स्टेज जे आहे ते उन्हामध्ये येणं चुकीचं आहे. तर आपण डिसेंबर किंवा जानेवारीच्या देखील पंधरा तारखेपर्यंत याची पेरणी करू शकतो. कारण मागील तीन वर्षात शेतकऱ्यांचे अनुभव आपण घेऊन फील्डवर जाऊन ह्या गोष्टी मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. पण त्या अनुषंगाने आपली जी काही मेहनत असेल, पाण्याचा सोर्स असेल, जमिनीची उत्पादकता असेल, जमिनीची मशागत असेल, ह्या सर्व गोष्टी आपण लक्षात घेऊन त्याबद्दल निर्णय घेणं महत्वाचं आहे. निश्चितच मंडळी व्हिडिओमध्ये जे सांगायचं होतं ते तुम्हाला समजलं असेल असं मला वाटतंय. जर चॅनलला काही नवीन असतील आपले शेतकरी बांधव तर निश्चित त्याला फॉलो करा, सबस्क्राईब करा. जे आहे नंतरचा जो काही व्हिडिओ तो आपल्याला नोटिफिकेशनच्या मार्फत त्या ठिकाणी मिळून जाईल. उद्या किंवा परवाला जातीचा जी काही निवड करायची आपल्याला की जात जे आहे आपण कुठल्या जाती यावर्षी लागवड करणं महत्वाचे आहे याविषयीचा व्हिडिओ आपण दोन दिवसामध्ये लागलीच येणार आहे. जर आपल्या काही शेतकरी बांधवांना जर अडचण असेल तर या ठिकाणी माझा जो मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस एकोणपन्नास या मोबाईल नंबरवर आपण व्हॉट्सअप किंवा कॉलच्या माध्यमातून त्या ठिकाणी संवाद साधू शकता. जर नाही कॉल उचलण्यात आला तर व्हॉट्सअपला हाय करा. व्हॉट्सअपला हाय केल्यानंतर तुम्हाला लिंक ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी येऊन जाते. त्यामध्ये दुकानाचं लोकेशन आहे, राजमा ग्रुपचं आहे, आपल्या चॅनलचं आहे, फेसबुक पेजचं आहे, सर्व लिंक तुम्हाला मिळून जातील. आणि त्यानंतर तुम्हाला जरी काही अडचण आली तर आपण त्या ठिकाणी फोन करू शकता. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना धन्यवाद.